दृष्टी, ह्याच्या आतमध्ये काय आहे का? हे सोलून देऊ का तुला बुट्टा? कॉर्न कणीस सोल बरं, तुला येते का सोलायला? काय ग, आईस्क्रीम आहे का ग? आईस्क्रीम कशी आहे आईस्क्रीम? तू काढ बरं, तू काढ बरं ice cream. Ice cream ice cream, दृष्टीला खायची आईस्क्रीम.
ही आईस्क्रीम.
आईस्क्रीम तू सोल बरं, सोल बरं, सोलून दे बरं.
अननस पण.
अननस नाही, ते कॉर्न आहे.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम, आ आईस्क्रीम आहे का ती? कॉर्न कणीस आहे ना. चिची बाबा चिची, केस आहे ती, ती नाही खायचं. सोल सोल, आपण भाजून खाऊ. नको.
नको.
हो, असं सोलायचं दृष्टी ग. हो, असं सोलायचं. हां, सोल तू. धर. फ्रेंड्सला हाय कर.
हाय.
कसे आहात?
कसे आहात?
मजेत ना?
मम्मा.
हां.
बीती पशी कशी आहे?
हां, ऐक ना दृष्टी, मग सोलली मम्माने कॉर्न. कच्ची का बघ बरं कशी आहे. भाजायची का तुला? भाजायची कणीस? कणीस भाजायची का? त्याला दाणे आहेत का बघ बरं कर्णाला, कर्णाला. कर्णाला हां, आहेत का बघ बरं.
कोणाला दाणी आहे?
येऊ निघत नाही बघ, निघते का तरी, निघते का तरी बघ, निघते का तरी बघ. निघतच नाही. तू काढ बरं, तुला येते का बघ. येऊ तुटला अर्ध आहे का नाही? कच्चं नाहीये, काय नाही होत खायचं. कणीस आहे ना, कणीस आहे ती दृष्टी, कॉर्न आहे.
कणीस आहे. कोण खाची अप्पा. मम्मा.
फ्रेंड्सला दाखव तू काय खाती. कॉर्न खाती दृष्टी, कणीस खाती.
कच्ची आहे.
कच्ची आहे.
कच्ची आहे, पिकून दे.
नाही नाही, राहू दे, आपण भाजून खाऊ. पिकून नाही द्यायची, पिकून नाही द्यावं, भाजून खायची.
भाजून खायची.
हा, मम्मा भाजून देणार तुला. आणि ती काय शेंगा दाखव बरं. शेंगा कशाच्या शेंगा आहेत? काय आणली तू?
काकीने आणून तुनून आणले.
काकीनी रानातून तोडून दिली? दृष्टीला दिली?
दुसरी नंदिनी.
कुणी दिली?
काकीने दिली.
काकीने.
आणि मामांना देऊन टाक.
काय देऊन टाक? शेंगा. तू कोण आले? तू बाबा आले. बाबा.
बाबा.
बाबा आहेत का? हॅलो कर बाबांना.
हॅलो बाबा.
हॅलो.
हॅलो.
कसे आहात?
कशी आहात?
मजेत ना?
मजेत ना.
मी मजेत आहे.
मी मजेत आहे.
बाबाला हॅलो कर.
नाही बाबांना नाही आणून नाही का ना?
मला चॉकलेट घेऊन ये म्हणा. कॅडबरी.
बोलून नाही घेऊन ये.
मग आईस्क्रीम.
मग ऐकीम.
हो का आईस्क्रीम?
ऐकीम.
कुठे आईस्क्रीम दृष्टी?
ऐकीम नाही.
नाहीये.
नाही आहे. मम्मा बाजून खायची.
भाजून खायची? ओके. हे शेंग देऊ का सोलून तुला?
मम्मा.
शेंग नको?
शे. नको. ही सोडून दे.
बर, मग अशी सोलायची दृष्टी हो.
मम्मा अशी सोनाशी नाही. ही अशा सोनाशी.
सोल.
हा. हो.
सोल बरं, मम्माला दी बरं सोलून.
मम्मा.
हा, दृष्टीला येते का बघू शेंग सोलायला. सोल. फ्रेंड्स आहेत का बघ बरं. हॅलो कर.
हाय.
कसे आहात?
कशी आहात?
मजेत ना?
मम्मा बिटीने शिंग सोने.
शेंग सोलली?
खंबीची शिंग खाते.
शेंग खाती?
खाऊन टाकते.
खाऊन टाकती का?
खा. मम्मा.
हा.
दादा शिंग खायची.
शेंग खायची? खा ना मग. खा ना.
मम्मा शिंग कुठे ना? इथे आहे सापाने.
दृष्टी सापडली दृष्टीची शेंग. फ्रेंड्सला दे ना. फ्रेंड्सला खायची का विचार. हो, धर तुझी शेंगा धर.
हातात दे. हातात दे बिटी ना.
हा धर. दृष्टी, तू किल्ला बनवला का? किल्ला बनवला?
किना नाही बनवू.
मग काय बनवले?
पाणी पिणार नाही.
काय बनवले किल्ला?
किना.
हा, किल्ला बनवला दिवाळीला? दिवाळीचा किल्ला नाही बनवला? कधी बनवणार आहे?
नाही शिंगणार हातात नाही देणं नको.
बर, तू कधी बनवणार आहे किल्ला? किल्ला
ना.
कधी बनवायचे आपल्याला? उद्या संध्याकाळी?
मम्मा मुंगी.
हा, मुंगी आहे.
मग पकड मुंगी.
हा, तू किल्ल्याचे सैनिक आणणार का? सैनिक. हा, सैनिक घेऊन येऊ आपण. हा.
किल्ला झाला का तुझा पूर्ण? पूर्ण बनवला का नाही?
Hello mamma Singh.
Thank you, thank you दृष्टी. शेंग देते मम्माला.
Hello.
Thank you. दृष्टी शेंगा देते मम्माला. शेंगा खायला देते मम्मीला. हाय फ्रेंड्स, फ्रेंड्सला हाय का?
हाय.
दृष्टी शेंगा खाते, या शेंगा खायला.
Hello mamma.
मम्माला पण देते शेंगा. शेंगा खायला ये.
Hello पापा.
पापा नाही आहे.
नाही पापा नाही आहे, सायकल बसून गेली.
हा.
आम.
अम.
आम.
अम.
आम.
अम. तू खा आता.
आम.
आम. धर तुझे शेंगा धर.
तुझी नाही.
कुणाचे?
मी तिची आहे.
धर मग तुझ्या हातात. खा. ही सोलून देऊ का मम्मा? ही सोलून देऊ का?
ही नाही.
मग कुठली द्यायची?
ही.
दे.
गम खाची ती ना.
सोलून खायची?
ही गम खाची.
गरम नाही ती, थंडी आहे. गरम नसती. गरम नसती.
गम नाही ती.
थंडी थंडी आहे.
थंडी थंडी आहे.
शेंगा गरम असतात का? शेंगा नसतात गरम.
ती नाही गम सिंग. थंडा सिंग. थंड.
फ्रेंड्स या शेंगा खायला दृष्टी बरोबर. या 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 या.
शेंगा नाही गम नाही ती. थंडी थंडी आहे.
शेंगा नाही, थंडी थंडी आहे.
थंडी थंडी शिंग.
<laughs>
काकीने दिली शिंग थंडी थंडी.
काकीनी थंडी थंडी शेंगा दिल्या. कुणी दिल्या? रानातून कुणी आणल्या दिल्या?
आणि तो
काकीनी. धर.
नको.
नको. मग ही कुणाचे?
नको.
ही कुणाचे? आम आम यम यम. या फ्रेंड, दृष्टी बरोबर शेंगा खाऊ आपण. आहे ना दृष्टी? आम आम. संपले दृष्टीचे शेंगा, है ना? <laughs> धर. अजून सोलून देऊ?
अजून नाही.
मग?
नाही.
हा.
थंडी थंडी खाणार नाही.
ही थंडी नाही आहे दृष्टी. शेंगा काय थंड असतात का? थंड नाहीये.
थंड नाही आहे. थंडी थंडी. मम्मा पण.
तो काय आली? बकरी आली, बकरी. गोट आली. थांब, बस बस, इथे नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ.
नाही.
मारित असती ती, नको जाऊ.
बकरी चालली आहे ना? फ्रेंड्सला सांग, फ्रेंड्सला सांग, फ्रेंड्सला.
अरे बकरी पाणी पिची ना पिते ना.
अरे बकरी पाणी पिची का? पाणी पिची का? बाय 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 कर. बाय बाय. गेली शिप. शिप आहे ना? शिप
शिप क्यूट आहे.
गेले. क्यूट आहे, छान छान आहे, क्यूट. बघ खाली पडली, खाली पडली. शिप कशी आहे का? शिप गोट क्यूट आहे का नाही? छान छान.
बाबा बेक्सी.
हं? हं? बाबा कोण घेऊन गेलं शिप? बाबा शिप घेऊन गेलाय.
बाबा शब्द म्हणजे
दृष्टीला घेऊन या खेळायला, है ना? फ्रेंड्स हॅलो, दृष्टी बघा काय करते. या दृष्टी बरोबर शेंगा खायला, है ना दृष्टी? बोलवायची फ्रेंड्सला, फ्रेंड्सला धर. हो इथे ठेवली, हो हो इथे पडली. आयु आयु आयु. मम्माची बोट खाते, मम्माची बोट खाते. शिप कुठे गेली ग? गावाला गेली शिप.
बसून गेली पुणे ना.
ट्रेन बसून जाते शिप पुण्याला. कुठे जाते तुझून शिप? ट्रेन मध्ये बसून जाते शिप. पळाली शिप है ना? कशी पळाली, कशी पळाली ग दृष्टी? कशी पळाली शिप? तुरु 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 तुरु. दृष्टी सारखी पळते है का नाही? दृष्टी कशी पळते तशीच पळते शिप पण. बकरी कशाला? अरे बापरे, मुंगे आहे. काय नाही करत, बस.
मम्मा मी तिची नाटक नाही खाणं नको.
बर बर बर. आ दृष्टी शेंगा देते मला खायला. Thank you.
मम्माची बोट खाते.
मम्माची बोट खाती तू?
मम्मा मी तिची बोट खाते.
हा. नाही नाही खात मम्मा दृष्टीची बोट नाही खात. आम, आम, आ पडली.
पण
Thank you, thank you दृष्टी. ठीक आहे तुला. तू का मग तू कशी मम्माला देते?
नको.
तू कशी देते मम्माला? तू खा ना मग. ये ठीक आहे.
चकी
बिकी खायची नाही. काय स्टमक दुखते ना?
काय?
चकी बिकीने कशाने दुखते स्टमक? हा तो एवढे तोंडात घालतात का? एवढं नाही घालायची मग तोंडात. का थुकली तू? थुकायचं नाही तसं. दृष्टी हुशार आहे ना? हुशार आहे ना तू? हो हो. अयो तो बकरी गेली लांब लांब गेली आहे का नाही?
मम्मा
लांब गेली गावाला.
मम्मा बाबा कशी?
बाबाकडे आहे. बाबा गेले गावाला घेऊन शिपला. तुला बघायची शिप? थोडी थोडी खा, थोडी थोडी खा. तक चुचू चालली, तक तक चुचू चालली, तक चुचू. Bye bye.
शिंखा.
ये शेंग खा चुचू. धर चुचू, धर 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 शेंग खा. दृष्टीची, दृष्टीची शेंग खायला ये. धर चू चू चिमणी. हाक बिटी चुचू चिमणी चारा खा पाणी पी बुर्र उडून जा. कशी जाते का? तसं नाही करू. हे तो चुचू चालली, बुर चालली वरती उडून चालली की नाही? भाऊ मम्मा भाऊ करू का तुला? मम्मा भाऊ करू का? मम्मा इथे इथे इथेच बसायचं. मम्मा आता अशी करते. हो काशी ठेव. दृष्टी कुठे? दृष्टी कुठे? कुठे लपाय गेली दृष्टी? कुठे गेली? इकडे गेली, इकडे गेली, इकडे गेली. चला दृष्टीला शोधूया. भाऊ भाऊ.